नमस्कार मंडळी, अजिंक्यतारा मराठ्यांची चौथी राजधानी. राजधानी साताऱ्याच्या गडकोटांमधला एक ऐतिहासिक असा किल्ला. स्वराज्याच्या 4 राजधान्या होत्या. त्यात पहिली राजगड, दुसरी रायगड, तिसरी जिंजी आणि चौथी अजिंक्यतारा. चला तर मग बघूया अजिंक्यतारा किल्ल्याची माहिती आणि त्याचा इतिहास. सातारा शहराच्या जवळच साधारण 3300 फूट उंचीवर हा किल्ला आहे. सातारापासून हा किल्ला सुमारे 3 ते 4 किलोमीटर अंतरावर आहे. अजिंक्यतारा किल्ला सातारा शहरातच असल्याने शहरातून 2 वाटांनी गडावर जाता येते. एका वाटेने गाडीने थेट गडाच्या दरवाजापर्यंत पोहोचता येते आणि दुसऱ्या वाटेने चढत दक्षिण दरवाजाच्या मार्गाने सुद्धा गडावर जाता येते. अजिंक्यतारा हा किल्ला सप्तर्षी सातारचा किल्ला म्हणून देखील ओळखला जातो. साताऱ्यातून गाडी मार्गाने आपण गडावर प्रवेश करतो त्या मार्गावर 2 दरवाजे आहेत. आजही या 2 दरवाजांपैकी पहिला दरवाजा सुस्थितीत आहे. दरवाजावर शिल्पे कोरलेली बघायला मिळतात. दरवाजाचे दोन्ही बुरुज अस्तित्वात आहेत. दरवाजातून आत शिरल्यावर उजवीकडे हनुमानाचे मंदिर आहे. हे मंदिर मुक्कामासाठी उत्तम आहे. दरवाजातून आत शिरल्यावर डावीकडील सरळ रस्त्याने पुढे गेल्यावर वाटेत चुन्याचा घाणा लागतो. समोर प्रसारभारती केंद्राचे कार्यालय व मागे 2 प्रसारभारती केंद्राचे टॉवर्स आहेत. पुढे गेल्यावर एक डावीकडे जाणारी वाट दिसते, ती मंगळादेवी मंदिराकडे जाते. या वाटेत महाराणी ताराबाईंचा ढासळलेला राजवाडा आहे.
वाड्याची बांधणी पाहता तो दुमजली असल्याचे दिसते. त्याचा पाया दगडी असून वरचे बांधकाम विटांचे आहे. त्यापुढे राजसदर आणि नाणे टंकसाळ पाहता येते. त्यावर दोन हत्ती शिल्पे कोरलेली आहेत. वाटेत पाण्याचे तळे लागते. इथून पुढे चालत गेल्यावर 5 ते 10 मिनिटाने मंगळादेवीचे मंदिर लागते.
मंदिरात आई मंगळादेवीची सुरेख अशी मूर्ती आहे. नवरात्रीमध्ये इथे मोठा उत्सव असतो. मंदिराच्या समोरच मंगळाईचा बुरुज आहे. मंदिराच्या आवारात अनेक शिल्प आढळतात. या वाटेने थेट तटबंदीच्या साहाय्याने पुढे जाणे म्हणजे गडाला प्रदक्षिणा घालण्यासारखेच आहे. अजिंक्यतारा किल्ल्याच्या पायथ्याशी सातारा शहर वसलेले आहे. गडावरून सातारा शहराचे अप्रतिम असे दृश्य दिसते. गडावरून पूर्वेला नांदगिरी, चंदनवंदन हे किल्ले आणि पश्चिमेला सज्जनगड दिसतो. साताऱ्याचा किल्ला हा शिलाहार वंशीय भोज दुसरा याने इसवी सन 1190 मध्ये बांधला. पुढे हा किल्ला बहामनी सत्तेकडे आणि मग विजापूरच्या आदिलशहाकडे गेला. शिवराज्याचा विस्तार होत असताना 27 जुलै 1673 मध्ये हा किल्ला शिवाजी महाराजांनी जिंकून घेतला. या किल्ल्यावर शिवरायांना अंगी ज्वर आल्याने 2 महिने विश्रांती घ्यावी लागली होती. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर 1700च्या आसपास औरंगजेबाने किल्ला घेतला आणि किल्ल्याचे नामकरण झाले आझमतारा. महाराणी ताराबाईंच्या सैन्याने पुन्हा किल्ला जिंकला व त्याचे नामकरण केले अजिंक्यतारा. पण हा किल्ला जास्त दिवस त्यांच्याकडे राहिला नाही. पुन्हा किल्ला मोगलांच्या स्वाधीन झाला. मात्र 1708 मध्ये शाहू महाराजांनी फितवून किल्ला घेतला आणि स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. पुढे पेशव्यांकडे हा किल्ला गेला. दुसऱ्या शाहू महाराजांच्या निधनानंतर फितुरीमुळे किल्ला 11 फेब्रुवारी 1818 मध्ये इंग्रजांकडे गेला. गडाच्या दक्षिणेला देखील 2 दरवाजे आहेत. तटबंदीवरून प्रदक्षिणा मारताना ते नजरेस पडतात. दरवाजापाशी पाण्याचे 3 तलाव आहेत. उन्हाळ्यात मात्र तलावात पाणी नसते.
गडाला प्रदक्षिणा घालून आल्या मार्गाने खाली उतरावे लागते. संपूर्ण गड बघण्यासाठी साधारणतः 1.5 तास लागतो. किल्ला पाहण्यासाठी सकाळचा किंवा संध्याकाळचा वेळ उत्तम आहे. सकाळी थंड वारा आणि शांत वातावरण, तर संध्याकाळी सूर्यास्ताचा नजारा मन मोहून टाकतो. जर तुम्हालाही महाराष्ट्राच्या गडकोटांचा इतिहास आवडत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत एका नवीन ऐतिहासिक प्रवासात. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.